Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील ज्या विद्यार्थ्यांनी टेट दिलेली आहे असे 2,11,000 जे विद्यार्थी आहेत, उमेदवार आहेत, या सर्वांकरिता आनंदाची बातमी आहे. आनंदाची बातमी अशी की येणारी 2025ची जी शिक्षक भरती आहे त्या शिक्षक भरतीच्या संदर्भानं हायकोर्टाने मुंबई खंडपीठाने एक निर्णय दिलेला आहे. पवित्र पोर्टलच्या संदर्भातला निर्णय आहे की पवित्र पोर्टलचं जे तुम्ही वापर करताय हा वापर काटेकोरपणे करणं गरजेचं आहे असं सुप्रीम आपला हायकोर्टाने सांगितलं आहे. तसंच राज्य सरकारला सुद्धा फटकारलेला आहे. ते कशा संदर्भात फटकारलेला आहे, SOP तयार करण्याच्या संदर्भात सुद्धा आदेश दिलेला आहे आणि नेमकं प्रकरण काय होतं, सरकारचा दावा काय आहे, या सर्व बाबी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण माझ्या चॅनलला पहिल्यांदा आले असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही अपडेट्स असेल ते अपडेट आपल्या या चॅनलला कायमस्वरूपी मिळत राहील. आणि व्हिडिओ संपूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला हे जे अपडेट आहे हे अपडेट आपल्याला पूर्ण मिळणार आहे. पवित्र पोर्टलचा वापर काटेकोरपणे करा असं हायकोर्टाने म्हटलेलं आहे. SOP तयार करण्याचे राज्य सरकारला आदेश दिलेले आहे. मग SOP काय आहे बघा, शिक्षक भरती प्रक्रियेसाठी सरकारने जे काही पवित्र पोर्टल सुरू केलेलं आहे, गेल्या 2017 पासून हा तिसऱ्यांदा ही भरती होणार आहे. 2017ची भरती म्हणजेच 19ला ती भरती झाली, नंतर 22ला टेट परीक्षा झाली आणि ही तिसरी परीक्षा 2025ला झाली जी भरती होणार आहे. अशा पद्धतीने आतापर्यंत 40,000 पेक्षा जास्त शिक्षक भरती झालेली आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. ह्या 2025च्या जागा नेमक्या किती येतात हे आपल्याला अजूनही माहिती नाही. तर याच संदर्भानं हे हायकोर्टामध्ये जे काही एक केस होती त्या केसच्या बाबतीत यांनी निर्णय दिलेला आहे. पण त्यांनी सांगितलेलं आहे की शैक्षणिक संस्था पोर्टलचा कार्यान्वित नसल्याने खाजगी पद्धतीने भरती प्रक्रिया राबवत असल्याचे निरीक्षणास आलेले आहे. न्यायमूर्ती रवींद्र घुगे आणि अश्विन भोबे यांच्या खंडपीठाने 16 ऑक्टोबरला हा निर्णय दिलेला आहे. आणि त्याच ठिकाणी प्रधान सचिवांची किमान त्रिसदस्यीय उच्चस्तरीय समिती स्थापन करावं असं सुद्धा म्हटलेलं आहे. ही समिती शैक्षणिक संस्थांची तपासणी करून अहवाल सादर करेल. त्यानंतर सरकारने दोषींवर व दोषी संस्थांवरती कारवाई करावी असा सुद्धा निर्देश न्यायालयाने दिलेला आहे. तसेच पवित्र पोर्टल कार्यान्वित राहील खात्री करून संस्थांना लॉग इन ID उपलब्ध करून द्यावे असे त्यात नमूद केलेले आहे. हा विषय जो आहे हा विषय अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. जे वशिला देऊन किंवा पैसे देऊन जे आतापर्यंत शिक्षक बनलेले आहे आणि पवित्र पोर्टल सुरू झाल्यानंतर सुद्धा खाजगी पद्धतीने ज्या भरती केलेल्या ज्या काही संस्था आहे अशा संस्थांचा यांनी पायमल्ली केली आहे, अशा संस्थांनी पायमल्ली केली, अशा दोषींवरती कारवाई करण्यात यावी असं या ठिकाणी हायकोर्टाने म्हटलेलं आहे. राज्य सरकारला कसं फटकारलं त्याबाबत सांगतो आहे. जिथे शिक्षण अधिकाऱ्यांनी शिल्लक शिक्षकांची यादी वेळेत न दिल्यामुळे संस्थांनी खाजगी भरती केली, अशी अनेक प्रकरणं आमच्या समोर आहेत. अशा अधिकाऱ्यांवरती सरकारने कारवाई करावी. भरतीसाठी एक प्रणाली अस्तित्वात असताना संस्थांनी खाजगी भरती करण्याची मुभा दिल्यास पवित्र पोर्टलचे उद्दिष्ट निष्फळ ठरेल. यासाठी राज्य सरकारने प्रत्येक शिक्षण अधिकाऱ्याला जबाबदार धरले आहे अशा शब्दात न्यायालयाने फटकारलेले आहे. बघा, जे काही शिक्षण अधिकारी आहे, प्राथमिक असेल माध्यमिक असेल, तर यांनी स्वतःच्या वेगळ्या पदाचा वापर करून जे काही जाणीवपूर्वक जास्तीच्या जागा त्या ठिकाणी दाखवून त्यांची वेगळी खाजगी भरती करण्यात आलेली आहे. हे चुकीचं होतं, कारण पवित्र पोर्टल अस्तित्वात असताना सुद्धा अशी भरती करणं म्हणजे पवित्र पोर्टलला दुजोरा फाट्यावरती मारण्यासारखं असणार आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्यामुळे सरकारला आणि शिक्षण अधिकाऱ्याला सुद्धा धारेवर धरण्यात येईल असं त्या ठिकाणी फटकारलेलं आहे. अशी पुन्हा चूक करू नका, त्यासाठी राज्य शासनाला त्यांनी म्हटलेलं आहे. हे प्रकरण कशा संदर्भात होतं तर सुधागड एज्युकेशन सोसायटी व काही शिक्षकांची व शिक्षकांच्या शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती झालेल्या मान्यता नाकारलेल्या आहे. शासन निर्णयाला उच्च न्यायालयाने आव्हान दिले होते व याचिकाकर्त्याने संस्थेच्या 2022 मध्ये याचिकाकर्त्यांनी शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती केली होती. पण संस्थेचा दावा होता की पवित्र पोर्टल कार्यान्वित नसल्यामुळे भरती प्रक्रिया खाजगी पद्धतीने पार पाडावी लागली. बघा, एवढा खोटारडेपणा या सुधागड एज्युकेशन सोसायटीने केलेला होता की पवित्र पोर्टल बंद असल्याने आम्हाला वेळेवर खाजगी पद्धतीने भरती करावी लागली. आपल्या सर्वांना समजतं की खाजगी पद्धतीने भरती करता येत नाही, खाजगी पद्धतीने तुम्हाला कंत्राटी पदावरती त्यांना ठेवता येते भरती होतपर्यंत. हा राईट किंवा ही अधिकार मात्र त्या संस्था चालकांना होतं, परंतु त्याने स्वतः भरती करण्यात आलेली आहे आणि यात याचिकाकर्त्यांनी या सर्व गोष्टी केलेल्या आहेत, त्यामुळे हे उघडकीस आलेलं आहे. हे फक्त सुधागड एज्युकेशन सोसायटी म्हणजे एक सोसायटी असेल, पण अशा महाराष्ट्रात कितीतरी सोसायटीने संस्थेने अशी शाळेंवरती भरती करून घेतली असेल हे आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. सरकारचा दावा काय होता ते लक्षात घ्यायचं आहे की पवित्र पोर्टल हा शिक्षक भरतीसाठीचा अधिकृत आणि प्रणाली पद्धत प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलेला होता. तसेच याचिकाकर्त्यांनी संस्थेला लॉग इन ID दिला, तरीही संस्थेने ही प्रणाली दुर्लक्षित करून भरती केली नाही. 2017च्या निर्णयानुसार खाजगी शिक्षण संस्थांनी शिक्षक भरती पवित्र पोर्टल मार्फतच करावी लागेल, हे सुद्धा महत्वाचं आहे. परंतु या संस्थेने गेल्या 8 वर्षात एकही शिक्षक या प्रणाली पद्धतीनुसार केलेला नाही असा दावा वकिलांनी केलेला आहे. बघा, 2017लाही पवित्र पोर्टल होतं, 2022लाही पवित्र पोर्टल होतं आणि 2023लाही 25लाही पवित्र पोर्टल आहे. परंतु यांनी जाणीवपूर्वक पवित्र पोर्टल बंद आहे म्हणून दाखवलं आणि त्यांच्याकडून वशिला घेऊन काम केलं असेल, म्हणजे पैशासाठी या सर्व गोष्टी केलेल्या आहेत, हे सर्व तुम्हाला दिसत आहे. गुणवत्तेशी या संस्था चालकांना काही देणं घेणे नाही हे या ठिकाणी दिसत आहे. परंतु पवित्र पोर्टलच्या माध्यमात पहिली ते आठवी जर तुम्हाला भरती करायची असेल तर TET, CTET आणि या बाकी सर्व गोष्टी पास असल्याशिवाय शिक्षक बनता येत नाही, हे सुद्धा या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. म्हणून पवित्र पोर्टलवर विश्वास आपल्या सर्व विद्यार्थ्यांना ठेवावा लागेल, कारण गेल्या काही 40,000 जे काही विद्यार्थी शिक्षक झालेले आहेत यांना तुम्ही विचारू शकता की तुम्ही वशिला देऊन लागलेत का, तर त्याचं उत्तर नाही असं असणार आहे. कारण पवित्र पोर्टल हा आजही पवित्र आहे असं आपल्याला समजून येत आहे. हे यावरून हायकोर्टाच्या या आदेशावरून आणि न्यायालयाने ज्या शासनाला फटकारलेला आहे यावरून आपल्याला दिसून येत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला पवित्र पोर्टलची सुरू होण्याची काही तारीख सांगितलेली आहे. हे शिक्षण मंत्री आणि जे तुषार देशमुख सर आहे यांच्या माध्यमातून जो आझाद मैदानावरती आंदोलन करण्यात आलेलं होतं, यावरून आपल्याला समजून येत आहे की एका आठवड्याची त्यांनी मुदत दिलेली आहे आणि याच आठवड्याभरामध्ये नक्कीच येत्या 7 ते 8 तारखेपर्यंत हे पवित्र पोर्टलचं रजिस्ट्रेशन यावेळी 2025च्या भरतीचं हे आपलं या ठिकाणी नोंदणीचं प्रक्रिया सुरू होणार आहे. त्यासाठी ही सुद्धा एक आनंदाची बातमी आहे. अशा पद्धतीनं पवित्र पोर्टलला पवित्र राखण्यासाठी आपल्याला सुद्धा काम करावं लागेल, याचिकाकर्त्याला धन्यवाद मानावं लागेल की जेणेकरून या SOPच्या संदर्भात पुन्हा सांगितलेलं आहे. SOP म्हणजे काय, तर स्टँडर्ड या ठिकाणी दिलेलं आहे. SOP जे आहे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसेस जी असणार आहे, या प्रोसेसमध्ये असं असणार आहे की ज्या विद्यार्थ्याला वारंवार निवड होत होती, एखादा विद्यार्थी पहिलीसाठी त्याची व्यावसायिक पात्रता असेल पहिली ते सातवी आठवीसाठी, नंतर नववी ते दहावीसाठी, अकरावी बारावीसाठी जर तो पात्र असेल तर तो तीनही पदांवरती तो काय होत होता, नियुक्ती होत होती, परंतु त्यामुळे इतर विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी नुकसान होत होतं. म्हणून एका विद्यार्थ्याला, एका उमेदवाराला एकाच पदाकरिता ग्राह्य पकडल्या जाणार आहे. अशा पद्धतीची ही सिस्टम निर्माण करा असं त्यांनी काटेकोर पालन करा असं सुद्धा त्यांनी आदेश कोणी दिलेला आहे, हायकोर्टाने दिलेला आहे राज्य सरकारला, आणि नक्कीच त्याचं पालन होईल आणि येणाऱ्या जे काही शिक्षक भरती 2025 ची असेल यात पारदर्शकतापणा असणार आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना आनंद असेल, कारण टेट परीक्षेमध्ये ज्या विद्यार्थ्यांना चांगले गुण आहेत त्या विद्यार्थ्यांचा यात अत्यंत फायदा आहे. परंतु जास्तीत जास्त जागा येण्यासाठी एकजूट असणं गरजेचं आहे आणि आंदोलनाची दिशा पुन्हा जास्तीत जास्त जागा येण्याकरिता 70,000 प्लस जागा कशा येतील आणि दोन आकडी जो काही आपला रिझल्ट आहे किंवा निकाल आहे, जो टेटचा निकाल आहे, इथपर्यंत आपला कट ऑफ यायला पाहिजे, ही सर्वांची भूमिका असणार आहे. यासाठी सुद्धा मेहनत घेणं गरजेचं आहे, आपल्याला सपोर्टिव्ह राहणं गरजेचं आहे, एकत्र राहणं गरजेचं आहे. यासाठीच हे आजचं अपडेट होतं. या अपडेटबद्दल, या सरकारच्या आदेशाबद्दल किंवा हायकोर्टाबद्दल, सरकारच्या या चुकीच्या धोरणामुळं या सर्व गोष्टी पुढे आपल्यावर नुकसान होत आहे, याच्याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय हे सुद्धा कळवा आणि पवित्र पोर्टल बद्दल तुम्हाला काय वाटतंय हे सुद्धा comment बॉक्समध्ये कळवा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली जी लिंक आहे, टेलिग्रामची लिंक आहे, व्हॉट्सअपची लिंक आहे, यावरती कायमस्वरूपी अपडेट राहण्यासाठी या ग्रुपला सुद्धा जॉईन व्हा. धन्यवाद.